जो तो ठरला. राज्यपाल 18 मंत्र्यांना शपथ देणार असल्याचं कळतंय. यात मुख्यमंत्र्यांसह 2 उपमुख्यमंत्री शपथ घेणार आहेत. महायुतीतील तिन्ही पक्षात काही गोष्टी स्पष्ट झालेल्या आहेत. प्राथमिक चर्चेत 18 मंत्री शपथ घेत आहेत. यात सर्वाधिक 10 भाजपचे, तर राष्ट्रवादी आणि shivsena आणि राष्ट्रवादी यांचे प्रत्येकी 4 मंत्री शपथ घेतील. त्यामुळे आता हे चेहरे नेमके कोण असणार? म्हणजे आता जर 18 मंत्री यामध्ये शपथ घेणार असल्याचं कळतंय, म्हणजे मुख्यमंत्री, 2 उपमुख्यमंत्री यांना राज्यपाल शपथ देतीलच, पण 18 चेहरे जे असतील याबद्दल देखील कळतंय. प्रशांत, पहिले तर मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्र्यांसह 18 चेहरे की या तिघांव्यतिरिक्त 18 चेहरे, नेमकं काय?
अत्यंत महत्वाचा आणखीन कळीचा प्रश्न तू आता विचारला आहे. म्हणजे विशाल, तू विचारलेल्या प्रश्नाकडे उभ्या महाराष्ट्रातील प्रत्येक पक्षातल्या राजकीय नेत्याचं सुद्धा लक्ष आहे की 10 4 4 हे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या विना असतील का यांच्या सहित असतील, आणि हाच नेमका कळीचा मुद्दा हे गुपित ठेवण्यात आलेला आहे. पण तीन गोष्टी मात्र अत्यंत स्पष्ट झालेल्या आहेत की 10 मंत्री भाजपचे सर्वाधिक शपथ घेतील प्राथमिक कार्यक्रमात 18 मंत्र्यांपैकी 4 जे आहेत राष्ट्रवादी, आणखी 4 shivsena. आणि या सगळ्या विषयामध्ये एक मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री हे निश्चित आहे. सगळ्यात कळीचा मुद्दा जो महायुतीमध्ये चर्चेचा तिढा होता तो गृह, नगरविकास, अर्थ आणि महसूल या 4 खात्यांवरनं जोरदार रस्सीखेच सुरू होती आणि अर्थातच ही रस्सीखेच ही संपुष्टात आलेली आहे. भारतीय जनता पक्षाकडेच गृह खातं राहणार ही अत्यंत महत्वाची माहिती आपल्याला सूत्रांकडून समजली आहे. खरं तर eknath shinde यांनी दिल्लीला युक्तिवाद केला होता की गृह खातं हे मुख्यमंत्री eknath shinde म्हणून होते त्यावेळेस ते उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याकडे होतं. जर भाजपचा मुख्यमंत्री होणार आहे तर गेल्या सरकारमध्ये जसं गृह खातं हे उपमुख्यमंत्र्यांकडे होतं तसं ते आमच्याकडे असावं ही भूमिका जी त्यांनी घेतली आणि नेमकं त्याच भूमिकेवरनं जे स्खलन सुरू होतं, अखेर त्यातला सगळ्यात महत्वाचा तिढा जो आहे तो गृह खातं हे भारतीय जनता पक्षाकडे राहणार हे स्पष्ट झालेलं आहे. अर्थ, नगरविकास आणि महसूल या 3 खात्यांबाबत मात्र अत्यंत महत्वाची वाटणी झालेली आहे. कोणत्याही एका पक्षाकडे हे 3 खाते नाहीयेत, ते या 3 खात्यांची विभागणी या तीनही पक्षांकडे करण्यात आलेली आहे. 5 डिसेंबरला होणारा शपथविधी, या शपथविधीमध्ये नवं नेतृत्व आणखी नवीन तरुण यांचा सगळ्यात मोठा समावेश असू शकेल अशा प्रकारची माहिती आपल्यापर्यंत पोहोचते. राजकीय पटलावर जे वर्षानुवर्षांपासून दिग्गज मंत्री म्हणून, ज्येष्ठ मंत्री म्हणून, वरिष्ठ मंत्री म्हणून मंत्रिमंडळात काम करतात, यापेक्षा नवीन रक्ताला वाव देण्याचा प्रयत्न हा आपल्याला दिसून येतोय. मंत्रिमंडळाचा चेहरा हा युवा चेहरा असावा असा प्रयत्न एकंदरीत सत्ताधारी भारतीय जनता पक्षाचा आहे. आणखीन तोच प्रयत्न हा राष्ट्रवादी आणि shivsena या दोन्हीही पक्षांकडनं होऊ शकतोय ही अत्यंत महत्वाची माहिती आपल्याला समजते. येत्या 5 डिसेंबरला आझाद मैदानावर होणाऱ्या शपथविधीमध्ये 18 मंत्र्यांची शपथ निश्चित आहे. मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री यांना राज्यपाल शपथ देणार ही सूत्रांकडनं आपल्याला महत्वाची मिळालेली माहिती. अर्थातच 5 डिसेंबरला आझाद मैदानावर यावर शिक्कामोर्तब होणार हे निश्चित. विशाल.
धन्यवाद प्रशांत या सगळ्या माहितीबद्दल. न्यूज 18 लोकमत कायम याबद्दलची बित्तंबाती देण्यात आघाडी घेताना दिसतंय. 5 तारखेचा शपथविधी ही बातमी देखील सगळ्यात पहिल्यांदा आम्ही दिली आणि आता राज्यपाल 18 मंत्र्यांना शपथ देणार असल्याचं कळतंय. यामध्ये मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री असतील ही देखील बातमी न्यूज 18 लोकमत देते. आणि शिवाय कोण होणार मुख्यमंत्री, कुठल्या पक्षाचा तो मुख्यमंत्री असणार याबद्दल देखील अपडेट आम्ही वारंवार आपल्यापर्यंत पोहोचवतोय. त्यामुळे अचूक बातमी, कुठलीही घाई गडबड गोंधळ न करता अचूक बातमी जी आहे ती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम सगळ्यात पहिल्यांदा कुठलीही पतंगबाजी न करता न्यूज 18 लोकमत करताय. आणि यानंतर इथे वेळ झाली का ब्रेकची, ब्रेक घेऊयात. पहा फक्त न्यूज 18 लोकमत.